राज्यात अनेक ठिकाणी मित्रपक्ष असलेल्या भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेतील वाद आणखीनच तीव्र होताना दिसत आहे. त्यातच काल Sangola त Shahaji Bapu Patil यांच्या कार्यालयावर धाड पडली आहे. LCB आणि निवडणूक आयोगाच्या पथकाकडून यावेळी रेकॉर्डिंग सुद्धा करण्यात आली. दरम्यान शहाजी बापूंच्या कार्यालयावर धाड पडल्याने एकच खळबळ उडाली. इतकंच नाही तर असंच काहीसं प्रकरण काही दिवसांपूर्वी हिंगोलीतही घडलंय. तब्बल शंभर पोलिसांनी आमदार Santosh Bangar यांच्या घराची झाडाझडती घेतली आहे आणि या सगळ्याचा आरोप आता शिंदेंच्या या आमदारांनी भाजपवर टाकलाय. काय आहेत हे नेमके प्रकरण आणि हे वाद नेमके कुठून सुरू झाले याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर आता नुकतंच सत्तावीस तारखेला कळमनुरीचे शिंदे गटाचे आमदार Santosh Bangar यांच्या घरी शंभर पोलिसांनी पहाटे धाड टाकून झाडाझडती घेतल्याची माहिती विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी दिली. भाजप आमदाराच्या दबावाखाली पोलिसांनी ही कारवाई केली असल्याचा आरोप हेमंत पाटील यांनी केला. हिंगोली नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Santosh Bangar आणि भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्यात शाब्दिक वाद भडकला. हा वाद नेमका कुठून सुरू झाला तर साधा स्थानिक निवडणुकीत मतदारांना प्रभावित करण्यासाठी पैशाचा वापर होत असल्याच्या आरोपांमधून. होय, मुटकुळे यांनी बांगर यांना मतदारांना पैसे वाटप करताय असा उघड आरोप केला होता आणि त्यावरून त्यांचा वाद वाढला. दरम्यान मुटकुळे यांच्या या आरोपांनी हिंगोलीत खळबळ उडाली आणि महत्वाचं म्हणजे ते म्हणाले होते की बांगर यांच्या विरोधात स्टिंग ऑपरेशनही होऊ शकतं, ते असं म्हणाले. आणि दुसरीकडे Santosh Bangar यांच्या घरावर पहाटे पाच वाजता शंभर पोलिसांनी धाड टाकून झाडाझडती घेतली. Santosh Bangar यांची पंच्याहत्तर वर्षांची आई आजारी असताना त्यांच्या घराची झाडाझडती घेतली गेली. त्यावरून विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील आक्रमक झाले. शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील म्हणाले की जिल्ह्यात शिवसेनेची स्थिती आता चांगली आहे. कळमनुरी आणि हिंगोली शहरावर सेनेचा भगवा फडकणार आहे, परंतु विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याचं दिसतंय. पुढे ते असेही म्हणाले की आमदार असल्याने त्यांच्या घराची झाडाझडती करताना त्याची पूर्व परवानगी घ्यावी लागते, पण विधानसभा सभापतींकडून तसा कोणताही आदेश अथवा मेल आला नाही. मग ही धाड कोणाच्या सांगण्यावरून टाकण्यात आली? सत्ताधारी आमदार मुटकुळेंच्या दबावाखाली ही कारवाई करण्यात आली आहे का, असा प्रश्न देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. आणि या प्रकरणाची दखल eknath Shinde यांनी घेतली असून आपण मुख्यमंत्र्यांनाही भेटणार असल्याचं ते म्हणाले होते. या पाठोपाठ आज Sangola तही Shahaji Bapu Patil यांच्या कार्यालयावर धाड पडली आहे.
LCB आणि निवडणूक आयोगाच्या पथकाकडून यावेळी रेकॉर्डिंग सुद्धा करण्यात आली. शहाजी बापूंच्या कार्यालयावर धाड पडल्याने एकच खळबळ उडाली. यावर देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. हेच नाही तर काल रात्री सांगोल्यामधील आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचार कार्यालयाची तपासणी निवडणूक अधिकाऱ्यांकडून करण्यात आली होती. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार दीपक आबा साळुंके यांच्या सांगण्यावरून ही कारवाई झाली असल्याचा गंभीर आरोप Shahaji Bapu Patil यांनी केला. Sangola नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपाला आपला पराजय दिसत असल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याने त्यांनी ही कारवाई केली आहे असं थेट शहाजी बापू यांनी म्हटलंय. एवढाच नाही तर कारवाईनंतर शहाजी बापू यांना अश्रू अनावर झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath Shinde यांना ही सगळी माहिती देणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान शहाजी बापू यांच्या कार्यालयावर धाड पडल्याच्या प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिली. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की सत्तेत आहे की बाहेरून आहे यावर धाड ठरत नसते. माझीही गाडी तपासली जाते, त्यामुळे यामध्ये काही सत्ताधारी आणि विरोधक अशा गोष्टी नसतात. तक्रारी आल्यानंतर आमच्याही कार्यकर्त्यांकडेही तपासणी झाल्या आहेत. त्यामुळे फडणवीस स्पष्टपणे म्हणाले की धाड पडताना सत्ताधारी किंवा विरोधक बघितले जात नाही. आता फडणवीसांची थेट प्रतिक्रिया आल्याने असं स्पष्ट होतंय की भाजपने त्यांच्यावर केलेले आरोप फेटाळून लावले. पण असं असलं तरी आपण बघतोय राज्यात शिंदेंच्या नेत्यावर एका पाठोपाठ एक अशा अडचणी येताच आहेत. त्यामुळे एकीकडे भाजपने आरोप फेटाळून या सगळ्यावर हात वर केले असताना आणि शिंदेंचे नेते अडचणीत असताना याचाच फायदा घेत विरोधी पक्षातील उद्धव ठाकरेंचे नेते म्हणजेच अंबादास दानवे यांनी शहाजी बापूंना डिवचलंय. ते म्हणाले की गुवाहाटीला जाताना झाडी, डोंगर, हॉटेल गोड लागले. आता भाजप विरुद्ध ब्र शब्द उच्चारला की छाप्याची मालिका सुरू झाली आहे. खाताना ऊस गोड लागला, आता तोच ऊस पेकाटात बसतोय असा टोला अंबादास दानवे यांनी पोस्टच्या माध्यमातून लगावला. त्यामुळे आता Santosh Bangar पाठोपाठ शहाजी बापू यांच्या कार्यालयावर पडलेल्या धाडीवर उपमुख्यमंत्री eknath Shinde नेमकी काय कारवाई करतात हे पाहण्यासारखं ठरणार आहे. धाड पडल्यानंतर शिंदे गटाच्या नेत्यांनी थेट आरोप करत भाजपाकडे बोट दाखवलंय. त्यामुळे स्थानिक पातळीवरील राजकारण पाहता तुम्हाला काय वाटतं, महायुती टिकेल की नाही, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.